सोबत आहो.
सो गाईज, आम्ही जाता जाता मांढरच्या काळीचं दर्शन, काळूबाईचं दर्शन करायला आलो इथे. बघू शकता आजूबाजूला घोडे. तीनशे रुपये, तीनशे रुपये, दोन माणसांचे तीनशे रुपये. आता आम्ही बोटिंग करायला चाललोय. बोटिंग हिना काय आहे. हॅलो गाईज, मानवी ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आहे आमचा दुसरा दिवस, म्हणजे एक प्रकारे हां दुसरा दिवस आहे. तर आज आम्ही काल रात्री महाबळेश्वरला आलो आणि आज फिरायला चाललेलो आहोत. आणि फिरायला जायच्या आधी आमचा जेवण वगैरे बनवून चाललेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. डाळ भात भाजी बनवलेली आहे आम्ही. तर आपण जाऊन बघू. आणि सुवर्ण मस्तपैकी तयारी करून आलेलं आहे.
मी देते हा दुसऱ्या दुसऱ्या मी दिला बाप्पा.
पाणी काढायला लागेल. नाही लागणार आई पाणी काढायला. आईच आम्ही फायनल चेकआउट केलंय. गाडी गाडीमध्ये सगळं सामान टाकतोय. आता चाललोय फिरायला. मी तर पहिल्यांदा आली आहे.
दर्शन करून आम्ही पॉइंट वर जाऊ.
तर गाईज, आता आम्ही चाललो महादेवाच्या दर्शनाला. काल तर इथे काही दिसत नव्हतं, सगळा दुकान भरलेला. आज हॉटेल तरी दिसतं.
अरे रोडवर चालणारी माणसं पण, मुली तर खूप सुंदर आहेत. मी त्यासाठी चालले, मी तर त्यासाठी चाललोय बघायला, मुली बघायला आलोय, महाबळेश्वरच्या मुली.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी. हम्म गाई शाळेची ट्रिप आली आहे बघा, मस्तपैकी पुळल लाईनीत चालले.
हा प्रीत, प्रीत कोण आहे रे?
तर गाईस फायनल आता आम्ही मंदिराजवळ पोहोचू दोन मिनिटामध्ये. श्री महाबळेश्वर देवस्थान
देवाचा ट्रस्ट आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
आणि आपले महाराज श्री बोलते श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती
फायनल गाईस, गाडी पार्किंगला लावून आता आम्ही दर्शनाला चाललोय. श्री सद्गुरू सिद्धी रामेश्वर मंदिर. गाईज, महादेवाचं मंदिर. चला आता पुढे. चिन्ह चिन्ह तिकडे नका बघू, इकडे काय, इकडे काय नाही. चला आता
बाबा.
करदा अंजुला बघ, अंजुला.
हमदुला
हा
टोपल्या बघ.
टोली पटला ना बघ, टोपल्यावर तुल्या जुल्या.
त्र्यंबकेश्वर सारखं आहे सगळा या पर्स बी.
हम्म. आणि काहीच एंट्री महाबळेश्वर मंदिर. तर गाईज फायनल दर्शन करून बाहेर निघलो आम्ही. मस्त दर्शन झाला, एक नंबर दर्शन. आणि हा महादेवाचं मंदिर. आतमध्ये फोटोला अलाउड नाही, व्हिडिओ अलाउड नाही, म्हणून आम्ही आलो बाहेर. ही फॅमिली आपली कल्याणची फॅमिली. याच मस्तपैकी टोपल्या. पण माझ्या मतीने पण थांबलोय. स्वर्ग स्वर्ग ढगान आलून डायरेक्ट ढगान.
तुम्ही या साईडला हो ना. नाही नाही, फोटो तर
होय ढग ना बाय. तर गाईज डायरेक्ट बघा तुम्ही, ढग आहे ओरिजिनल ढग आहेत गाईज, ओरिजिनल ओरिजिनल ढग बाबू, ओरिजिनल ढग,
ओरिजिनल आमची बघतो ना, ओरिजिनल.
Original direct.
बारा तर वाजले.
लागली भूक.
आता कॅस्टर पॉईंट बघू चला. तो अक्काला म्हणजे किती लांब आहे बरं.
तू होता या.
Savitribai point guys.
ते असं हा, ते असं आहे.
बघायचं साडेतीनशे तुम्ही आम्ही दोनशे दीडशे.
तुमचं साडेतीनशेच झाले, आमचं साडेतीनशे, तक्रा दोनशे, तक्रा दीडशे.
So guys, Savitribai point तुम्ही बघू शकता, पूर्ण ढग आहे ते, सफेद सफेद सगळं.
फोटो खींचने के बाद मुझे बोलो कि कैसा आया कि नहीं वापस.
चिनीचा चिनीचा जे तुला काय प्रॉब्लेम आहे?
आता कसं बाबा बडा करावं तर. मम्मा, माझा फोटो काढ.
गाईज, हा सावित्रीबाई पॉइंट होता. आता चाललेलो आम्ही दुसरा एक पॉइंट बघायला. दमलो, पायऱ्या चढल्या थोड्याशा.
एक बॉटल आहे ती.
पन्नास रुपयाला बिसलरीची बॉटल.
ये जेवायला जाऊ ये.
सो गाईज, आता आम्ही आलो आहोत एलिफंट पॉइंट. काहीच दिसत नाही पुढचं, नुसता धुका धुका.
का कोण नाही बारका मुलगा नाही मग बारका जा.
मस्त, एक नंबर गाईज, पण लय महाग आहे, लय महाग, ओव्हर महाग आहे. एलिफंट पॉइंट आम्ही थोडा छास पितोय. कसं वाटतंय बाई? एक नंबर, एक नंबर गाईज.
पहिल्यांदा पण पॉइंट फिरतोय.
आम्ही पहिल्यांदाच आलोय आम्ही, पहिली गोष्ट म्हणजे.
सो गाईज, मस्तपैकी आहे, पण खाणं पिणं एकदम महाग आहे. पन्नास रुपये बिसलरीची बॉटली. तर अं, पण फिरायला एक नंबर पॉइंट आहे. तुम्ही बघू शकता, असं वाटतं स्वर्गामध्ये आलोय. अं, याला देवांना भेटायला आलो. <laughs> एक नंबर वाटत भोले शंकराला भेटायला.
भोले शंकराला भेटायला आली. का दिसतंय आता बघ. आता दिसतंय ना सगळा ते. गेला आता बघ, क्लिअर दिसतोय सगळा. खालचा आता पाणी दिसतंय.
गेला लागला आईच माकड काय झालं, चढलो वाटतं वरती तरी. आता आम्ही चाललोय बोटिंग पॉइंट बघायला. हॉर्स रायडिंग. पब्लिक बघ पब्लिक, सुट्टीचा दिवस, पब्लिक मक्के. घोडे घोडे रायडिंग. पोहोचलो बोटिंग पॉइंट आणि घोडा पॉइंट आहे इथे. ऊन भरपूर आहे, बघू शकता आजूबाजूला घोडे. तीनशे रुपये, तीनशे रुपये, दोन माणसांचे तीनशे रुपये. आता आम्ही बोटिंग करायला चाललोय. बोटिंग हिना काय आहे झालंय, बोटिंग करायला. स्टॉप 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 सारा ये बंद आहे.
पायाची पायाची तुम्ही चालवायची. त्याला माझं किती जण बसू शकतात? सहा लोक, आता मेजा कोण कोण पण
क्या लगा दूरी को.
काहीच मस्तपैकी बोटिंग आहे. भरपूर ऊन लागतं म्हणून आम्ही नाही करणार. एका माणस सहा माणसांचे, ही सहा माणसांची आहे. हा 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 पण एक नंबर पॉइंट आहे गाईज, तुम्ही पण या खरंच, फॅमिली सोबत या, कपल कपल या, एक नंबर आहे. ऊन भरपूर आहे, टायमा टायमाला क्लाइंब बदलतं इकडचं. एकच नंबर वाटते गाईज, पण भरपूर ऊन लागते, ओव्हर ऊन लागतंय. आम्ही केलंय एकदा बोटिंग वैष्णोदेवीला, पण आता इच्छा नव्हती कारण का पाय भरपूर दुखतात ते बोटिंग करायला, म्हणून फक्त जस्ट व्हिडिओ काढायसाठी आले. आणि एक खाली पूर्ण शंभर फीट खोल आहे आतमध्ये. चालू केली. सो गाईज फायनल आम्ही आता बघा घोड्यावर बसलो दोघं जण.
जागा नाही होत.
जागा होतच नाही. कसं बसलो आमचं आम्हाला माहिती, पण भाऊंनी आम्हाला भरपूर चांगलं एक्सप्रेशन दिलं आणि बसवलं. आणि त्याचा घोडा पण खूप मस्त आहे. घोड्याचं नाव काय भाऊ?
Good boy.
Good boy, एक नंबर गुड बॉय. तुम्ही पण या गाईज महाबळेश्वरला.
नाव आहे माझं युट्यूबवर. तुमचं सांग नाव काय तुमचं, ते टाकतो युट्यूबवर मोबाईलवर.
हा Bela Thakur,
हा माझा मोबाईल मोबाईल घोडा आहे ना मग आता.
असं आहे का? तुमचं पण आहे का युट्यूब?
नाही नाही.
मग
त्यांचा घोडा दिसेल ना युट्यूबला, सर्व बोलतात
हा
अच्छा अच्छा अच्छा.
ते.
गाईज महाबळेश्वर मध्येच आहे हा, कुठला तरी पॉइंट आहे, नाव ना माहिती आम्हाला, पुढे गेला समजेलच. हो फायनल टाकली. पाणी आहे बघ, पाणी आहे, कडक पाणी, पडक पाणी. महाबळेश्वर महाबळेश्वर मध्येच आहे कुठेतरी हा पॉइंट. पॉइंटचं नाव पाहिजे.
काय नाव काय नाव?
पाणी आलं तर उतरणार ना शंभर टक्के. मी बिझी, माझ्याकडे कपडे आहेत.
हो आता माझ्यावर.
<laughs> कपडे आहेत माझ्याकडे. उंट सवारी आम्ही राजस्थानमध्ये केली, उंट की सवारी. कितीला कितीला हो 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 हो
गोरा आहे.
धोला
गोरा गोरा नाही म्हणून रो.
हो आली आतमध्ये ती. काहीच महाबळेश्वर महाबळेश्वर मध्येच आहे कोणता तरी पॉइंट आहे, मस्त पॉइंट वाटतंय. पाणी आला मग थांबलं. गाईज पॅराशूट आहे. ए गाईज कसं वाटतंय? एक नंबर. काय झोपलेलं. ए चिना, ओय ए चिना चिना
बाय काय नाही उतर
ई
दादा क्रॉस पण नाही जमायचं ना.
आया चला
जाऊ जा.
मम्मी काही नाही ना ते.
नाही. काही फायनल आम्ही बसलो असंच गोळ खाल्लाय, गोळ गोळ एक नंबर.
ए फोटोकार तो दे गोला
केलं
साईडला पाहिजे ना.
माझा बोला
तो दे ना.
फोटो काढ.
हो
चिना कसं वाटतंय?
पप्पा तुम्ही चावा मार, पप्पा तुम्ही माझ्या गोला चावा मारला की काय?
वाचायचा केला कोण असा अख्ख अख्खी सटिंग सटिंग केली.
आता जे कलर नाही पाहिजे ना तुला, तो तो कलर नाही पाहिजे ना,
थांब थांब.
तो कलर नाही पाहिजे ना.
माझा तुम्ही घेतला सगळ्या घेतला.
दे
पप्पा चावाच मारतात.
ए दे त्याच्याकडे गेलो मग गेलो तो बोलवत
काय लावलं पन्नास ते
पचास चारशे रुपयाचा बसला गोऱ्यावर.
कोणी पाहिजे का तुला?
यांनी नंदावणीने नंदावणीने पाचशे दिला.
आम्ही शंभर भरलं फक्त. मस्त एक नंबर गाईज.
तर गाईज आम्ही जाता जाता महाबळेश्वरनं खाली उतरलो. तर असंच विचार आला तर आम्ही मांढरच्या काळूबाईच्या दर्शनाला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता तो डोंगर. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवेन. मोबाईल अलाउड असेल तर मंदिरामध्ये. तर गाईज मस्त आहे. इकडे पण सेम तसंच महाबळेश्वर सारखंच आहे. एक नंबर ठिकाण आहे हे पण काळूबाईचं. तर जाऊन गाईज आपण डायरेक्ट वरती बघूया. सीझन आहे म्हणून बघा किती काळूबाईला गर्दी आहे. आणि तो काळूबाईचं मंदिर
बाहेर
पायऱ्यांचाच होतोय, पण बंद केलंय का काय? रस्ता बंद केला वाटतं तो.
मी ना मी एकच डिसाईड करून घेतलेले आता.
सोबत जाऊ.
काळूबाई नावानं चांग भलं मांढर देवी देवस्थान.
काय माहिती गर्दी किती असेल दर्शनाला.
सीझन आहे ना.
लय गर्दी असेल.
फायनल आम्ही ओटी घेतली. आता चाललो देवीच्या दर्शनाला. बघूया किती गर्दी आहे. आज मंगळवार आहे म्हणून बोलतात गर्दी आहे, कमी झाली आहे बोलते ती. तर भेटू. आणि त्याच्याप्रमाणे हिना खुश झाली कारण का तिच्या काळूबाईच्या दर्शनाला आली ती. आणि मला सुद्धा तेवढाच आनंद झालाय कारण का खूपच भारी वाटलं. काहीच माझी पाचवी फेरी आहे इकडे यायची. वैजवाई आली आमच्या बरोबर. खूपच मस्त आहे वरती देवस्थान. आणि पाऊस पडल्यामुळे वातावरण पण चांगलं होतं, काय वाटलं नाही, मज्जा आली. काळूबाईचं गाणं ऐकत ऐकत आम्ही वरती आलो. तर गाईज आपण डायरेक्ट आता वरती जाऊन बघूया कसं आहे ते. काहीच खूपच सुधारणा केली, पहिला असं नव्हतं. एक नंबर. गाईज हा व्ह्यू बघा किती भारी, खूपच सुधारणा केली गाईज, एक नंबर सुधारणा केली. आमचं काय ग येत गाईज फायनल पोहोचलो थोडा. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, भाऊंच्या आयडिया बघ. फोटो काढण्यास सत मनाई आहे लवकर.
झूम करून घे. घे हा टाक. ना आपला हाय तो हिनाईचा. आई मी कॉफी करून ठेवलाय. प्लीज आता आम्ही इथे न- अ, जेवण हॉटेलमध्ये थांबलोय. जय मल्हार हॉटेल आहे. जय मल्हार हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलो. चिनीचा अवतार ब.
नेला का?
तोल वाचवाला ये. तो गाईज, पुण्याला जाताना मस्तपैकी आम्हाला जय मल्हार हॉटेल भेटलं. त्यांच्या हॉटेलमध्ये एक नंबर जेवण होतं. हायवेलाच आहे एकदम. जर तुम्ही काळूबाईवरनं येत असाल तरच. नाव काय मॅडम आपलं?
बिल हुआ ना, उठा देने का प्लेट.
नाव काय आपलं?
अंकिता.
तर गाईज, यांच्या हॉटेलमधलं एक नंबर जेवण आणि मालकी ना तुम्ही? मालक मालिक आहे. एक नंबर काही जेवण, नॉनव्हेज व्हेज पण मस्त होतं. आणि आपल्या महाराजांचं एंट्रीलाच आहे. पोरं पण भरपूर पोट भरून जेवली आमची.